नमस्कार, मी घनश्याम पालिवाल आपण सर्वांचं पुन्हा आपलीच बातमी या बातमीपत्रात पुन्हा स्वागत करतोय. आजचा विषय आहे सायन्स कोर मैदान आणि त्या ठिकाणी डी सी पी शिंदे आणि आमदार यांच्यात झालेली शाब्दिक चकमक आणि यात राजकारण करणारे भाजपाचे पदाधिकारी गोपाल तिरमारे यांचा हा विषय आहे. यात सरळ आणि सोप्या भाषेत म्हणायचं झालं तर गोपाल तुझा पोलीस अधिकाऱ्यावर भरोसा नाही काय असं म्हणायला काही हरकत नाही. या विषयाची सुरुवातच अशी आहे की अठरा एप्रिलला अमरावती लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारासाठी प्रहार जनशक्ती पक्षातर्फे तेवीस व चोवीस तारखेसाठी सायन्स कोर मैदान बुक करण्यात आलं होतं. या दरम्यान भाजपा उमेदवार सौ नवनीत राणा यांच्या प्रचारार्थ चोवीस तारखेला याच सायन्स कोर मैदानावर केंद्रीय मंत्री अमित शहा, राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांची सुद्धा जाहीर सभा होणार होती. याकरिता सुरक्षेचा हवाला देत प्रहार जनशक्ती पक्षाची ही बुकिंग रद्द करून ती बुकिंग भाजपाला देण्यात आली. यात वेगवेगळ्या चर्चा आता नागरिक करीत आहे. बुकिंग रद्द करण्यात आली, बुकिंग वेळेवर देण्यात आली, साहजिक आहे यातून ज्यांनी बुकिंग केली होती त्यांना राग येणारच. आणि नेमकं याच्यातही असंच काही घडलं. बच्चू कडू यांना जेव्हा हे माहीत झालं की आम्ही बुकिंग केली आणि आमची बुकिंग आकस्मिक रद्द झाली, तर थेट त्यांनी सायन्स कोर मैदान गाठलं आणि त्या ठिकाणी ड्युटीवर तैनात असलेले डी सी पी शिंदे यांच्यासोबत त्यांची शाब्दिक चकमक बऱ्याच वेळपर्यंत सुरू होती. प्रसारमाध्यमाने ही बातमी प्रसारित केली आणि त्यात बच्चू कडू हे रातोरात हिरो झाले असं म्हणायला काही हरकत नाही. पण या दरम्यान बच्चू कडू यांनी जरी डी सी पी सोबत शाब्दिक चकमक केली तरी या दरम्यान मधात भादर भादर करणाऱ्या त्या प्रहारच्या कार्यकर्त्याच्या कानशिलात बच्चू कडू यांनी लगावली, हे मात्र सत्य. अशात बच्चू कडू आणि त्या पोलीस अधिकारी यांच्या दरम्यान चालू असलेला तो शाब्दिक चकमक वाद हा संयमपणे त्या ठिकाणी शांतपणे दोन पावलं आमदार यांनी मागे घेत पूर्ण विषय त्या ठिकाणी थांबवला. काही दिवस गेल्यानंतर गोपाल तिरमारे हे प्रसार माध्यमाला म्हणतात की त्या पोलीस अधिकाऱ्यावर जे मारहाण झाली त्यात बच्चू कडू यांच्या विरोधात गुन्हे दाखल व्हायला हवे. त्या प्रकारे निवेदनही देण्यात आलं. पण ज्या पोलीस अधिकाऱ्यासोबत काही घडलं नाही, त्या पोलीस अधिकाऱ्याने कोणती प्रकारची तक्रार केली नाही, त्या पोलीस अधिकाऱ्यावर सत्तेचा दुरुपयोग करत दबावतंत्राच्या माध्यमातून गुन्हे दाखल करण्यास सांगित सांगणे किंवा त्या प्रकारे भाग पाडणे हे योग्य नाही. अशात जरी गोपाल हा सस्त्या प्रसिद्धीसाठी अशा प्रकारे हात टाकत असेल तर हे योग्य नाही. मी पुन्हा या आपलीच बातमी या बातमीपत्राच्या माध्यमातून पुन्हा त्या गोपाल तिरमारे या पदाधिकाऱ्याला विनंती करेल. त्या गोपाल तिरमारेला पुन्हा एक वेळा सांगेल की गोपाल, तुझा पोलीस अधिकाऱ्यांवर भरोसा नाही काय? कारण प्रकरण शाब्दिक चकमामधून सुरू झालं होतं, ते त्या ठिकाणी शांत झालं. कायदा सुव्यवस्था या ठिकाणी शांततेने नांदत आहे. अशात आगीत तूप टाकण्याचं काम गोपाल तिरमारे यांनी करू नये. आणि अमरावती जिल्हा नव्हे तर पूर्ण राज्यातील नागरिकांना माहीत आहे नेमकं या प्रकरणात काय झालं. स्लो मोशन मोशनमध्ये ते व्हिडिओ दाखवून, ते व्हिडिओ व्हायरल करून तुम्ही नेमकं काय साधताय हे जनतेला चांगलं ठाऊक आहे. कृपया अशा प्रकारचं राजकारण करू नका, कारण आज ही वेळ बच्चू कडूवर आलेली आहे. कदाचित उद्या तुमच्यावरही सुद्धा ही वेळ येणार आहे, तेव्हा पुन्हा हीच प्रहार जनशक्ती पक्ष तुमच्या विरोधातही राजकारण करेल. त्यामुळे सामाजिक सलोखा व या जिल्ह्यातील राजकीय वातावरण गढूळ करू नका, हेच या बातमीपत्राच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना विनंती करतो.